दिव्यांग व ज्येष्ठ मतदारांची घरून मतदान करण्याची व्यवस्था करावी, अनिल जाधव यांची मागणी. मालेगाव: होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी तालुक्यातील प्रत्येक ग्रामीण भागातील बूथ केंद्राअंतर्गत येत असलेल्या दिव्यांग तसेच ज्येष्ठ महिला पुरुष मतदारांची आपापल्या घरीच मतदान करण्याची प्रक्रिया याची नोंद घेण्याची व्यवस्था निवडणूक विभागाच्या वतीने करण्यात आली पाहिजे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अनिल जाधव यांच्या वतीने करण्यात आली आहे. दिव्यांग तसेच ज्येष्ठ मतदार बंधू आणि भगिनी मतदानास जाणे शक्य नसल्याने मतदानावर परिणाम होण्याची चिन्हे दिसणार असल्याने याकरिता निवडणूक विभाग अंतर्गत ज्या ज्या गावात BLO याची नेमणूक करण्यात आलेली आहे, अशांनी आपापल्या गावात या प्रकरणाची शोध मोहीम करून त्यांचे नोंदणी फॉर्म भरून करण्यात आली पाहिजे, असे निर्देश तालुका निवडणूक अधिकारी यांनी दिले पाहिजे, असे मत जाधव यांनी मांडले असून प्रत्येक गावात असे मतदार असताना अद्याप अशा मतदारांची नोंद करण्यात आले नसल्याचे चित्र पाहण्यास मिळत असून याचा परिणाम मतदानात होऊ नये याकरिता येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत अंतर्गत निवडणुकीच्या आधी या सर्वांची नोंद केल्या गेली पाहिजे, असेही जाधव यांनी स्पष्ट केले असून या संदर्भात मालेगाव निवडणूक कक्षात जाधव यांनी चौकशी केली असता आम्हाला अद्याप वरून आदेश आले नसल्याचे सांगून ज्यावेळेस आम्हाला आदेश आल्यानंतर आम्ही तसे निर्देश देऊ असे सांगण्यात आले आहे. काही गावातील शिक्षक वर्गासह इतर कर्मचाऱ्यांना मतदार नोंदणीची नियुक्ती करण्यात आलेली BLO यांच्या बदली झाल्याने नवीन त्यांच्या नियुक्तीचे आदेश देखील मिळाल्याचे नसल्याचे चित्र मागील आठवड्यात होते. तेव्हा मतदानापासून कोणी वंचित राहू नये याकडे निवडणूक विभागाने लक्ष देण्याची गरज असल्याचे मालेगाव शिवसेना तालुका प्रसिद्धी प्रमुख अनिल जाधव यांनी केले.